सोपसाठी लागणारं साहित्य नीमपत्ती किंवा कडुलिंबाचा पाला, ॲलोवेरा, soap base, हळद आणि व्हिटॅमिन ईची कॅप्सूल, जे आपल्याला दोन लागणार, तुम्ही तिन्ही वापरू शकता. कडुलिंब आणि ॲलोवेरा हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. मेन हळद, थोडीच त्याचा कलर बघायचा, आपल्याला त्याचा इफेक्ट बघायचा आहे. मोल्ड असल्यामुळे ना अलगद निघते, ह्याला ना साईडनं हे करायची गरज आहे, काहीच नाही करायची गरज आहे, हे आपला पण निघते. हे बघा, हा soap हा असा तयार झालेला आहे. नमस्कार, मी धनश्री आणि स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे होममेड soap, नीम soap. त्याच्याने आपल्याला पिंपल होणार नाहीत, रॅशेस उठणार नाहीत आणि जे पिंपल आहेत ना ते सुद्धा निघून जाणार. आणि आणि आपण अशी एक वस्तू घालणार आहे ना त्याच्याने आपले टॅनिंगसुद्धा निघून जाईल. तर चला बघूयात आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते.
मॅडम.
<laughs> काढ ना काढ ना. सोपसाठी लागणारं साहित्य नीमपत्ती किंवा कडुलिंबाचा पाला, ॲलोवेरा, soap base, हळद आणि व्हिटॅमिन ईची कॅप्सूल, जे आपल्याला दोन लागणार, तुम्ही तिन्ही वापरू शकता. आणि soap मो मोल्ड करण्यासाठी मोल्ड. तर आधी आपण कडुलिंब आणि ॲलोवेरा हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. बारीक पेस्ट करायची, पाणी थोडंसं लिंबामध्ये थोडंसं पाणी घालायचं, नाही पाणी घातलं तरीसुद्धा चालेल, कमीत कमी पाणी वापरायचं, म्हणजे soap आहे ना तो व्यवस्थित मोल्ड होतो. केलं ना बंद, कारण इकडनं उचलून घेतले ना मी. काटेरी भागाने ते आधी आपण कट करून घेऊया. हे पण कट करू, पण थोडंसं असं हे कट इथून कट करू.
तुम्ही ना कडुलिंबाचा पाला घालण्याऐवजी तुम्ही ना हे पण घालू शकता, बटाट्याचा जो रस आहे ना, बटाटा ना मी त्याची सालं काढायची आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ना ते फिरवून तुम्ही कडुलिंबाच्या ठिकाणी तुम्ही घालू शकता. आणि तुम्ही तुम्हाला जर कडुलिंब कडुलिंबाचा किंवा बटाट्याचा नको असेल, तुम्हाला फ्लेवरवाला हवा असेल तर तुम्ही त्यात गुलाबाची पानं असतात ना ते मिक्सरमध्ये फिरवून घातलात ना तरीसुद्धा चालेल. फक्त त्यामध्ये ॲलोवेरा घालायचा. ॲलोवेरा ना कसं आपली स्किन ही मॉइश्चराईज राहते आणि दुसरी गोष्ट मऊ राहते ती आपली स्किन. तुम्ही हिवाळ्यातही वापरू शकता, उन्हाळ्यातही वापरू शकता, बारा महिने तुम्ही वापरू शकता. त्यामुळे तुम्ही ॲलोवेरा नक्की घाला. ॲलोवेरा आपल्या स्किनसाठी खूप चांगली आहे. तुम्हाला अजून आणखीन एक सांगते, कडुलिंब एक कडू असल्यामुळे ना आपल्याला जे आजकाल ना लोकांना खाज उठते किंवा वेगवेगळं असं soap, त्यात केमिकल भरपूर असतं वेगवेगळ्या soap मध्ये, तर आपण नॅचरल असल्यामुळे ना आपल्याला इचिंगसुद्धा होणार नाही, रॅशेससुद्धा उठणार नाही आहेत ह्या soap ने. आणि स्वच्छता पाळून आपण बनवलेले हे. आणि कडुलिंबामध्ये तुम्हाला माहितीच आहे की कडुलिंब आपल्या शरीरात, कडुलिंब, ॲलोवेरा, हळद, व्हिटॅमिन खूप आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. खूप चांगले चांगलं काम करते आपल्या शरीरावर. तर त्यामुळे हे नैसर्गिक गोष्टी वापरून आपण बनवणार आहे ह्या soap. त्यामुळे आपल्याला याचा म्हणजे साईड इफेक्ट काहीच होणार नाही आहे. ॲलोवेरा आणि कडुलिंब म्हणजे कडुलिंब मिक्सरला फिरवताना पाणी घाला, पण मी त्यामध्ये ॲलोवेरा घातल्यामुळे ना आपल्याला पाण्याची आवश्यकता नाही पडली, तर मी एकही ते पाणी न घालता फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. तर आपण हा soap आहे ना तो कट करू. तर आम्ही हा soap ना ऑनलाईन मागवला होता मिशो. तुम्ही ऑनलाईन घेतला तरी खूप चांगलं आहे. कसं काही ठिकाणी भेटतं, काही ठिकाणी भेटत नाही. याचे ना आपण लहान लहान तुकडे करू.
आणि हा ग्लिसरीन soap base आहे. जर तुमचा हा soap base हा ग्लिसरीन नसेल तर तुम्ही मेडिकलमध्ये जाऊन ना ग्लिसरीन आणून त्यामध्ये दोन तीन थेंब घालू शकता. डबल बॉईल मेथडने याला आता आपण मेल्ट करून घेऊयात. खाली पाणी ठेवले गरम करायला आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती एका बाउलमध्ये soap कट करून ठेवलेले आहे, आपण त्याला आता मेल्ट करणार आहे. सतत ढवळायची गरज नाही आहे, आपला पण हे काय मेल्ट होतंय. बघा हे मेल्ट झाले आता. आता ह्यामध्ये आपण बाकीचे वस्तू घालून घेऊ. विटॅमिन कॅप्सूल, हे मेन हळद, मेन हळद आहे ना ती आपली स्किन आहे ना थोडीशी ग्लो करायला मदत करते हळद. आणि हे आपण बनवलेली पेस्ट आहे. की हळदीने लाल झाली, हळद घातल्यामुळे थोडीशी लाल झाली, काही हरकत नाही, आपल्याला थोडीच कलर बघायचा आहे. आता हे आपण ह्या मोल्डमध्ये घालून घेऊ. हळदीमुळे ना थोडंसं लाल होतं, पण काही हरकत नाही, आपल्याला थोडीच त्याचा कलर बघायचा, आपल्याला त्याचा इफेक्ट बघायचा आहे कसा होतोय. तर हे आता थंड झाल्यानंतर आपला साबण तयार होईल. तर आता पंधरा वीस मिनटं झालेले आहेत, तर मग आता बघूया आपला soap तयार झाला आहे का.
तर बघा असं ह्याला ना जास्त काही करायची गरजच नाही आहे. हे सिलिकॉन मोल्ड असल्यामुळे ना अलगद निघते. ह्याला ना साईडनं हे करायची गरज आहे, काहीच नाही करायची गरज आहे. हे आपला पण निघते. हे बघा, हे आपल्या इथे चार मोल्ड तयार झालेले आहेत. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नाही, कसा वाटला व्हिडिओ हा कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, कारण हा माझा पहिला व्हिडिओ आहे आणि काही चुकलं असेल तर माफ करा. आपले चार soap तयार झालेले आहेत, तर आपण हा यूज करून बघू की कसा आहे. तर चला बंद कर. तर आपण यूज करून बघू.
साबण आहे बघ खाली अजून चेहऱ्याला. खाली आहे बघ साबण अजून.
बदलला ना तेवढाच व्हिडिओ घातल्यामुळे ना ते खूप एकदम स्मूथ झाले आणि चेहऱ्याला लावल्यानंतर ना खूप सॉफ्ट वाटते आणि चेहरा पण ना एकदम सॉफ्ट सॉफ्ट वाटते ॲलोवेरा असल्यामुळे. खूप छान आहे साबण, तुम्हीही ट्राय करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कसा साबण कसा वाटला ना नक्की मला कमेंट करून सांगा. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आणि हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, तर कसा वाटला नक्की कमेंट करा. धन्यवाद. असं करणार आहे, कसं करणार माहिती आहे का?
आता कर.
ऐ व्हिडिओ करायला वाटले.
व्हिडिओच करायला तो आता कर.